नमस्कार. खरं तर आजची बाईट देण्याचं एकच कारण आहे. 2 दिवसापूर्वी निमगिरी आदिवासी सोसायटीची निवडणूक पार पडली. त्याच्यामध्ये 2 पॅनल उभे होते. एका पॅनलचा पराभव झाला, एक पॅनल निवडून आला. तो पॅनल निवडून आल्यानंतर काही मुलाखती आपल्या भागातले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी त्या उत्साहाच्या भरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी बराळले. बराळल्यानंतर आपल्याला त्यांना उत्तर देणे कर्मप्राप्त आहे, म्हणून मी संदीप भाऊ असेल किंवा बबन वाळकोळे असेल यांना बोलवलं आणि सांगितलं की आपलं म्हणणं सुद्धा जनतेपर्यंत गेलं पाहिजे. वास्तविक पाहता निवडणूक ही 7-8 गावची त्या सोसायटीची होती. माझा त्या निवडणुकीशी काही संबंध तसा प्रत्यक्षरित्या काही नाही आणि अप्रत्यक्षरित्या देखील नाही. पण कावाशेठ गागरे एक माझा मित्र आहे, तो निवडणूक लढतोय. समोरच्या पॅनलचे उमेदवार सुद्धा काही शिवसेना पक्षाचे होते किंवा संबंधातले एका भागातले लोक आहेत म्हणून, परंतु कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप केला नाही. परंतु इतका गची बाधा झालेली देवराम लांड्यांना का तो एकेरी भाषेमध्ये बोलायला लागला. काळूदादा असेल, मी असेल. जर समजा उद्या मी म्हणलं देवऱ्या तर चालेल का? पण मी एक सुसंस्कृत माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, मी अधिकचं काही बोलणार नाही. परंतु बाबा तू हे सगळं बोलत असताना तुझी पार्श्वभूमी काय आहे ही संबंध सगळ्या समाजाला माहिती, पण समाज अजून बोलत नाही. इंग्रजांना सुद्धा इथून हटवायला 150 वर्ष लागली होती. तुला सुद्धा हटवायला, तुझ्या प्रवृत्तीला हटवायला थोडा वेळ लागेल. परंतु तू समाजासमोर जे काही वल्गना करतो, मिशा पिळीतो, वेगवेगळे हावभाव करतो त्या येड्यासारखे, पुरा हा पागल माणूस झालाय. मला त्याच्याबद्दल खरंच काय बोलायचं नव्हतं, पण ह्या पागल माणसाला सांगायचे की बाबा ठीक आहे ना, तू जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता, नंतर तू तिकडे उदापूर डिंगोऱ्याला पडला, त्याच्या आधी काळोदादांनी सांगितलं 92ला त्याचा डिपॉझिट जप्त झाला, नंतर हा दारू विकायचा, काही दिवस गावात सरपंच झाला, सरपंच झाले जिल्हा परिषद अध्यक्ष त्यावेळेस पोरांनीच केला ना, आम्ही सगळे त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो ना, मग मुलांना वाटलं की हा माणूस काहीतरी चांगलं करील. पण आज तागायत मला समाजाला विचारायचं की यांनी समाजाच्या उपयोगाचं कोणतं काम केलं? पाण्याचं काम केलं, आरोग्याचं केलं, रस्त्याचं केलं, काय एखादी योजना यांना पथदर्शी गावामध्ये आणली आपल्या, ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये, त्या पक्षातून या पक्ष, बरं तू जाय ना का? हा लोकांना बुटपुशा म्हणायचा, हा बूट चाट्या निवडणुकीला आमदारकीच्या उभा राहायला राहिला उभा राहायला प्रत्येकाला निवडणुकीची उभं राहण्याला प्रत्येकाला अधिकार आहे, तू राहा उभा. पण उभा राहिला समजा तू पडला, तुला मतं पडली 22,000, तू सांगतो 25,000, मी पुढं होतो मी आमदार होतो. बरं तू आमदार होता तर मग तू जर आमदार झाला तर मग तू काय काम करणार आहे? तू किती सर्वसामान्य लोकांना, तुम्ही सर्वसामान्य लोकांना किती कशा पद्धतीने तू खरं तर बोलतो. माझं असं म्हणणं आहे, आम्ही सुद्धा समाजामध्ये एक सरपंच म्हणून काम करतोय. काळूदादांनी त्याच्या आयुष्यामध्ये काही कामं केलेली आहेत, बाकी तर सगळ्यांनी कामं केलेत ना. मग तू पातळी ओलांडायचं काय काम आहे? आमचा कुठे व्हिडिओ आहे? याचा व्हिडिओ एक प्रसारित झाला प्रसार माध्यमांमध्ये, हा ठिकाणी साखर वाटतो, चहा पावडर वाटतो, पैसे वाटतो. त्या पोरांनी गाडी अडवली निमगिरीमध्ये.
मग हे सगळं मोबाईलमध्ये शूटिंग झालेलं आहे, त्याचं प्रसारमाध्यमांमध्ये सगळं आहे. अशा पद्धतीने निवडणुका समजा जिंकल्या जिंकल्या तरी त्या शुभेच्छा ना तुला, तुला शुभेच्छा आहेत, पण तू अशा पद्धतीने जर आम्हाला एकेरी भाषेमध्ये बोलणार असेल किंवा मी कोणतरी लय तारणार आहे आणि हे पार यांनी काहीच काम केलेलं नाही, तर असं काय नाही. तर मला तुला ह्या निमित्ताने सांगायचे की बाबा भविष्यामध्ये सुद्धा निवडणुका येतील, कोणतरी उभा राहणार आहे, कोणतरी पडणार आहे. तू एवढा बेडकासाठी सारखा फुगलाय, ते काय मी मागे एकदा म्हणलो होतो, हा दिवाळी ना विजायच्या आधी फडफड करायला लागला. बरं, निमगिरी सोसायटीतून निवडून आणली, याच्या आधी तू 20-25 वर्ष तिथं संचालक होता ना, मग तुला कळाला डिव्हिडंड म्हणजे काय? हा म्हणतो कर्ज वाटप करणार, बिनव्याजी कर्ज वाटप करणार, माय सोसायटी प्रॉफिटमध्ये आली पाहिजे. कोणतं गणित आहे बरं हे? याला जर त्याच्यातली अक्कल नावाचा प्रकार हा नाहीच आहे, हा बेअक्कल आणि बिनडोक माणूस खरं तर आहे. पण ठीक आहे, आला निवडून, तुला निवडून आल्याबद्दल आम्हाला तुला काही म्हणायचं नाही, परंतु जिथं जाई लग्नात गेला तरी राजकारणात बरळणार, दसक्रियेमध्ये गेला तरी राजकारणावर बरळणार. आम्हाला सुद्धा खूप साऱ्या गोष्टी बोलता येतात, परंतु एखाद्याच्या लग्नात दसक्रियेमध्ये त्या ठिकाणी कुठल्या चुकीच्या पद्धतीने जायला नको म्हणून आम्ही समाजामध्ये वावरत असताना काही समजा मर्यादा पाळू नये का? आता आम्ही शिक्षण घेतलेले, शिक्षणाबद्दल सुद्धा शिकल्यात तेवढी हुकल्यात, तुला माहिती आहे पहिली ते दहावीपर्यंत, दहावी ते बारावीपर्यंत, 15वीपर्यंत वेगवेगळे कोर्स करायला किती वेळा अभ्यास करावा लागतो हे तुला माहिती आहे? कधी तू अभ्यासाची पुस्तकाची ती ओळख झाले? अजिबात झाली नाही. त्यामुळे तुला ते सुद्धा बोलण्याचा अधिकार नाही. या मूर्ख माणसाला काही लोक मुलांचा सत्कार करायला बोलवतात. अरे याचा काय आदर्श लोक घेणार आहेत? आतापर्यंत त्यांनी कुठली कामं समाजाच्या प्रती केलेली आहेत? मला खूप बोलता येईल, परंतु काही खूप गोष्टी मर्यादा आहेत, आपण बोलू शकत नाही. मला तुला एकच बाबा सांगायचे, तुला निवडणुकाला लढ ना, हा आणि काय तर म्हणलं पाणी पाजून पाणी पाजून कुस्ती लावा. आता कवर लढतो, पिकून पार गळायला आला ना माणूस. 60 वर्षाबरोबर एवढ्या निवडणुका लढला, जिंकून आला, तुला समाजाने एवढा प्रतिसाद दिला, मग समाजाप्रती काय काम केला? अजूनही समाज पाण्याविना वंचित, अजूनही समाज आरोग्याविना वंचित, शिक्षणाविना वंचित, अजूनही किती लोकांना धडपड करावी लागते, अजून किती समस्या आपल्या भागामध्ये आहेत, अजून शेतीसाठी पाणी नाही, अजून पिकअपच्या पिकअप भरून त्या ठिकाणी बनकर फाट्याला जातात. हा म्हणतो मी खुशी खुशी, अरे लोक उपाशी मेली ना, तुला काय त्याच्यातली जर गंतच असती तर हा येड्यासारखा बोलला असता का? विदूषकासारखा बोलतो काही पण. काय म्हणतो, ॲक्सिडेंट झाला का मी जातो. मी जबाबदारीने सांगतो, चावंड त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, मी 42,000 रुपयाची मदत केली माझी आणि माझ्या डेअरीच्या सगळ्या यांच्यामार्फत, शेतकऱ्यांमार्फत. यांनी तिथं 5 का 10 हजार बोलला, ते सुद्धा रुपये दिले नाही. दुसरा गोदऱ्याला ॲक्सिडेंट झाला, तो जो काही ॲक्सिडेंट झालेला माणूस होता, अपघात हा अपघात असतो, कोणतरी एक जण गाडीला धडकल्यानंतर दुखापत होणार आहे किंवा मृत्यू पावणार आहे, समोरचा माणूस पैसे देत होता, याला स्टंटबाजी करायची असते, याला व्हिडिओ काढायचे असतात, म्हणून त्या गोदरेची आजही ती मुलगी घरात झोपू नये, तिला 1 रुपयाची मदत झाली नाही, किंवा चावणच्या लोकांनी याला 1 रुपयाची मदत नाही, यांना दिलं 2,000 रुपये, हा मोठी जाहिरात करतो. अरे आम्ही पण समाजामध्ये वेगवेगळ्या माणसांना आमच्या ऐपतीप्रमाणे मदत करतो ना, कारण का आम्ही समाजाचं काही चोरलंच नाही आतापर्यंत. समाजाचं सगळं चोरलंय तू.
एक नंबरचा चोरटा माणूस, परंतु दुसऱ्याला फक्त दुसऱ्याला नावं ठेवण्यामध्ये याचं आयुष्य गेलेलं आहे. सगळं बोलून घेतो आणि म्हणतो काय मी काय बोलत नाही आणि इथून पुढे कोणी मला बोलू नका. अरे तू जर बोलला तर तुझा तो जो फणा आहे तो माणसं ठेसणारच आहे, तुला उत्तर देणारच आहेत. त्याच्यामुळं तू भविष्यामध्ये विचार करताना आता आपण 60च्या वयाकडे गेलेलो आहे. आपल्या वयाचा विचार जर वाटत असेल का समाजातल्या तरुणांनी विचार करावा, समाजातल्या जनतेने तुझा विचार करावा, तर आपलं वय आता वय ज्या पद्धतीने झालंय, ज्या पद्धतीने समाजाने आपल्याला यापूर्वी मान सन्मान दिला होता, लोकांनी आपले फुलं उधळल्यात, लोक गौऱ्या पण उधळीतात, याची उत्तम उदाहरणं समाजामध्ये आहेत ना. कितीतरी वर गेलेले खाली आले, एवढी तुला गर्व झालाय का मी मी म्हणजे मीच. अरे सोसायटी आहे, कावा गागऱ्याला वाटलं की बाबा तो इलेक्शन लढू शकतो, त्यांनी पॅनल लावला, तो त्या भागातला आहे, त्याचा बाप थकलाय. तू नव्हता का थकला? तू विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये तू तिथं थकबाकीदार होता, तू जर अर्ज बाद झाला नाही का त्या ठिकाणी, मग काय केलं त्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा? तुला फक्त तू तू फक्त आता हे आविर्भावात आहे की मला रोखायला कोण नाही, पण बेट्या आता तुझी गाठ आमच्या बरोबर आहे. तू असं काही समजू नको की समाज आहे, काय हरकत नाही, समाज जे ठरवायचं ते ठरवेल, समाजाला चांगलं वाईट सगळं समजतंय, परंतु तुझ्या या वाईट प्रवृत्तीला विरोध करायला 100% राहणार. राहिला प्रश्न या सगळ्या एकूण एकूण गोष्टीचा, तर जे काही आमचे वरिष्ठ नेते आहेत ते सुद्धा सगळे जाणतायत, कोणाची विश्वासार्हता किती आहे, कोणावरती किती विश्वास आहे, हे सगळं माहिती आहे. एकूण सगळ्या आमदारांकडे जो आमदार निवडून येईल त्याच्या पक्षात जाऊन यांना सगळ्यांना चव माहिती तालुक्याला याची. परंतु हा केवळ फक्त आपल्याला अघोरी इच्छा, ज्याला राक्षसी प्रवृत्ती आपण म्हणतो, ती अघोरी इच्छा या माणसाच्या खरं तर याच्यामध्ये आहे. जे पाहिजे ते मलाच पाहिजे. आजपर्यंत मला समाजाला विचारायचे, यांनी याचं कुटुंब सोडून दुसरं कोणाला मोठं केलंय हो, कोणाला उभं केलंय आजपर्यंत? हा सोसायट्यांमध्ये कायसाठी येतोय का याला PDCचं मतदान करायला मिळालं पाहिजे, याला महामंडळाचं मतदान करायला पाहिजे. मागची जी याची निवडणूक झाली आपली कृषी उत्पन्न बाजार समितीची, अहो हा याला पैसे देत नव्हते तर हा आकडून बसला होता मतदान करायला. म्हणजे हा केवळ पैशाचा बाजार मांडण्यासाठी, लोकांकडून पैसे घेण्यासाठी त्या सोसायट्यांमध्ये उभा राहतोय आणि कुठल्याही प्रकारचं लोकांच्या हिताचं काम करीत नाही. आतापर्यंत का नाही केला? जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता एक, त्यांनी पतसंस्था काढली होती, का बुडाली पतसंस्था? समाजाला सांगणार आहे तू उत्तर, कोणाखाली ती पतसंस्था, कोणामुळे बुडाली? म्हणजे आपण आतापर्यंत एक संस्था काढली नाही. उगाच येईल ते बोलू नको बाबा, बरळू नको. शिक्षण वाघिणीचं दूध आहे, येईल तो बोलणार, चुकीच्या गोष्टींवरती बोट ठेवणार, परंतु आपल्याला येईल ते तोंडामध्ये अजिबात बरळू नको. भविष्य काळामध्ये तू जे जे बोलशील त्याला खंबीरपणे उत्तर द्यायला आम्ही आहे. आणि राहिला प्रश्न निवडणुकांचा, तर निवडणुकीमध्ये कोणतरी जिंकणार आहे, कोणतरी हारणार आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार आहे, परंतु त्या मिशा पिळणे, ते हावभाव करणे, माकडासारखे माकड चाळे करणे खरं तर थांबव. एवढ्यानी जर समजा आता शहाण्याला शब्दाचा मार, एवढा ऐकून जर तू बाबा सुधारला तर सुधारला, नाही तर भविष्यामध्ये ही लढाई जी आहे ही अशीच चालू राहणार. तुला दिसेल तिथं तू जिथं प्रवृत्ती तुझी असणार, ही वाईट प्रवृत्ती बाकी ठेचल्याशिवाय राहणार नाही, एवढं या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.